अच्छा शेंगा काढून झालाय, काय काय राहिलाय. <laughs>
आता कोणाला दाखवतो?
खाती का काय शेंगा?
हा हा ना, उकाडलेले.
उकाडलेलं आहे का? सावलीला चल ना.
आता मला नाही ना सावलीला टाइम.
चल गडभर.
बाया येते.
बाय आहे काय आज?
हा.
तुला उपास आहे?
नाही.
शेंगा वाळू घातल्यात.
शेंगा वाळू घातल्या.
<laughs> तो मग लवकर उरकून आली. मी काय नाही शेणखोर केला ना आली बाई, भूक लागली, आता जायचंय जरा. आज होईल नाही का?
व्हायला तर पाहिजे ना बाया, मग आता काय.
किती किती बाय आहे आज?
आजही हाय 5-7.
होय, एवढेच निघाले?
हम्म.
अयो, शेंगा नाही निघाल्या लई.
हा हा.
अरे देवा,
शेंगा नाही निघल्या.
घे ना शेंगा खायला. शेंगा खा ना.
नको मला, मी खात.
तो दोन चार घास तर खा, खाता खाता
बस ना, खा ना.
तोडती का गट?
जाऊ कुठं जमा उरकात आहे का? बस खा. तुला नाही होत.
शेंगा लई नाही निघाल्या गड्या एवढ्यात.
यंदा नाही निघल्या.
आहे ना, तीन दाणी आहे ना.
हा, आणि शेंगा फाशी यंदा बरी हो शेंगाच.
अगं बाय, कोंब बिम नाही ना निघालं?
हाय एका अर्ध्याला.
मोकार मिरच्या आहे हो का, तोडाय मिरच्या आल्यात. असं मिरच्या ते असं असलं ना मग माणूस काय. अशी ठाई माझी.
खरं म्हणलं तर पांडुरंगाच्या कृपाने आहे सगळं, नाही तर मिरच्या आणल्या तेव्हा काय बाय म्हणलं येत्यात का नाही काय नाही याला मिरच्या, पण रोप आणलं तेव्हा पण किती मिरच्या आल्या त्याला. या सगळ्या मिरच्या लावलेल्या आहे असा एवढा सारा. कोणाचा? होय, किती मिरच्या आलेल्या आहे. झाड नाही लावल्यात. आता हिला तर मोकार फुलं आल्यात. इथं वांग्याची झाड आहे, दोन चार वांग्याची झाडं लावल्यात, पण आठवड्याला कालवण होतंय त्या वांग्याच्या झाडात. आणि मिरच्या बी मोकार आल्यात. ते वांग्याची झाड काढून टाका ना हो. वांग्याला फुलं आल्यात. आता ह्या वावरात टाकले शेणखत, 8 ट्रॅक्टर टाकल्यात. आता तेवढं पांगवायचं आणि ऊसाला सरी पाडायची आणि द्यायचं एवढं वावर ऊस लावून. आणि नाला फुल झालाय पाण्याने, नाल्याला मोकार पाणी झाले, नाला फुल झालाय. आता नाही पाण्याचा तोटा याचा.